हे नेतवड गावातील माळवाडी ते गणेश अ, मंदिर या ठिकाणी अ, अवघ्या पाच दिवसांपूर्वी हे डांबरीकरणाचं काम झालेलं आहे. माझ्या हातामध्ये आहे पुन्हा जिल्हा पुणे जिल्हा परिषदेची अ, ही ऑर्डर आहे. ही वर्क ऑर्डर असेल कदाचित. त्याच्यामध्ये कामाचं नाव दिलंय माळवाडी नेतवड ते प्रजिमा अ, जोडणारा मार्ग करणं आणि एकोणतीस लाख नव्याण्णव हजार नऊशे वीस रुपयाचे हे जे हे काम आहे, आदर्श शेरकर म्हणून आहेत, त्यांना काम दिलेलं आहे. तीस लाख रुपयांचं जे काम आहे तर हे अ, ग्रामस्थांनी हेच दाखवलेलं आहे की या डांबरीचं काम झालेलं आहे. दीड किलोमीटर पर्यंत हा रस्ता पुढे नेण्यात आलेला आहे. अ, तर आता मग अ, हे जे बोलत होते त्याला पुष्टी कुठेतरी मिळत आहे. मग आता काय होणार का याच्यावर सिमेंट करायचं काय?
याच्यावर मुख्यमंत्री सडकचं काम करायचं असं अं, ग्रामपंचायतचं म्हणणं आहे किंवा या स्थानिकांचं म्हणणं असेल, तर आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला हा जरी रो रस्ता तिकडे टाकला असता आणि मुख्यमंत्री सडक योजना चांगला रस्ता आहे, मोठा रस्ता होणार आहे, हा इथे झाला असता, हे तेही काम माझ्याच गावात होणार होतं, आम्हाला त्याच्यात आनंद होता.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, सोडा.
पण ह्या रस्त्यावर तो रस्ता करून काय मिळणार आहे? शासनाचं नुकसान होणार आहे, याच्यामध्ये तीस लाख रुपयाचं नुकसान होणार आहे. तर शासनाची दिशाभूल करून हे काम केलं जाते असं आम्हाला वाटतंय. तर आमच्याच गावातल्या अ, व्यक्तींवर गुन्हा दाखल होऊ नये किंवा अडचणीत ते येऊ नये म्हणून आमची विनंती आहे त्यांना त्यांनाही की याच्यावरती ते काम होऊ नये आणि जसं शासन निर्णय आहे कुटेमाळा ते चंदाई वस्ती असाच रस्ता व्हावा. ह्या कामाला साधारणपणे एक दोन वर्ष तरी भीती नाहीये, पुन्हा काम मंजूर झाल्यानंतर इथं काम करता येईल.
हम्म, हम्म.
पण तिथं आता गरज आहे लोकप्रतिनिधींनी तिथं येऊन स्वतः समक्ष पाहणी करावी. याच्यावर कामाची गरज आहे की चंदाई वस्तीला कामाची गरज आहे, स्वतः येऊन पाहणी करावी ही आमची विनंती आहे.
सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. अ, माझ्या पाठीमागे पाहू शकता. तीस लाख रुपयाचं हे जे काम आहे ते आता पाच दिवसापूर्वी झालेलं आहे आणि आता याच्यावरच चार कोटी रुपयाचा रस्ता जाणार आहे. म्हणजे कमाल आहे ह्या शासनाची, ह्या अधिकाऱ्यांची. म्हणजे सरकारी पैसा म्हणजे यांच्या जहागीर बापाची पेंट निर- झाली की काय असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय. तर त्या मुली सांगत होत्या की आम्हाला जायला तिथं खड्ड्यांमधून पाण्यामधून जावं लागतं. अक्षरशः त्यांच्या वेदना कोण समजून घेणार हा खरा प्रश्न आहे. आणि सरकार याचा प्रॉब्लेम असा आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं डिपार्टमेंट वेगळं आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाचं डिपार्टमेंट वेगळं आहे आणि जे पंचायत समिती जिल्हा परिषदेचं डिपार्टमेंट आहे वेगळं आहे. या तिन्ही डिपार्टमेंटमध्ये काही आलबेल नाही, एकमेकांची सांगड नाही. तेच तेच कामावर दोन्ही डिपार्टमेंट वेगवेगळे याच्यामधून पैसे खर्च क- करत असतात. कोणत्या डिपार्टमेंटला असं विचारणं होत नाही का तुम्ही हे खर्च केलाय की काय केलंय. की माझं तर म्हणणं आहे की काहीतरी शासनाने हे तीन तीन डिपार्टमेंट करण्यापेक्षा कोणतरी एक डिपार्टमेंट ठेवा ना. एकतर पीडब्ल्यू ठेवा, पीडब्ल्यू डीचं ठेवा, जिल्हा परिषदेचा ठेवा किंवा त्या मुख्यमंत्र्याचा ठेवा किंवा त्याची योग्य ती सांगड तरी घाला. अशा पद्धतीने सरकारची लोकांनी टॅक्स भरलेला पैसा आहे तो अशा पद्धतीने वाया घालवणं हे चुकीचं आहे. आणि जो कोणी जर अधिकारी जर म्हणत असेल की याच्यावर आपल्याला फंड टाकायचा आहे आणि ह्याचं वाइंडिंग करायचं आहे आणि हे पैसे पाण्यात घालायचे, तर ते तीस लाख रुपये त्या खात्या विभागाच्या त्या जो कोण अधिकारी आहे त्याच्या खात्यातून पैशातून बँकमधून ते वसूल करावा अशी मागणी आहे. अनेक इथं सगळे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांचं काय म्हणणं काय एवढंच होतं का आमच्या वस्तीला काय चार कोटीच्या रस्त्याची गरज नाही.
हा रस्ता हा रस्ता तिकडे झाला असता तरी आम्ही आनंदी होतो.
हा,
आम्ही सांगत होतो हा रस्ता तिकडे करा आणि मुख्यमंत्री सडक जो जो आहे तो इथे करा. इथे त्याची गरज होती, आम्हाला मान्य आहे, आमच्याच गावात काम होणार होतं, पण रस्त्यावर रस्ता करणं हे आम्हाला आम्हालाही पटत नाही आणि आम्ही होऊन देणार नाही.
ही कामं ही कामं काय ठेकेदारांचे पोट भरण्यासाठी केले जातात का सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी केले जातात, हा खरा प्रश्न आहे. JUNNAR TIMES, नेतवड, जुन्नर.